सर्वांना नमस्कार. PMG educational channel तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपल्याला Diksha app या प्लॅटफॉर्मवर आपल्याला निष्ठा प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने घ्यायचे आहे. तर त्यासाठी आपण अगोदरच निष्ठा प्रशिक्षणाची Diksha ॲपवर रजिस्ट्रेशन केलेलं आहे. जरी आपण त्याचं रजिस्ट्रेशन केलं नसेल तर आपण दिनांक 5/12/2020पर्यंत आपण निष्ठा प्रशिक्षणाचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकतो. त्यासाठी आपल्याला Diksha app ह्यावर आपल्याला ते रजिस्ट्रेशन करायचे आहे. जर तुम्ही अजून याचे रजिस्ट्रेशन केलेले नसेल तर इथे खाली व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Diksha ॲपवर रजिस्ट्रेशन कसे करायचे त्याची लिंक आहे, तुम्ही ती पाहून Diksha ॲपवर आपली रजिस्ट्रेशन नक्की करून घ्या. त्याला अजून आपल्याला मुदतवाढ दिलेली आहे, 5/12/2020पर्यंत आपण ती नोंदणी करू शकतो. तर नोंदणी केल्यानंतर पहा, आपल्याला अशा प्रकारचा आपल्या मोबाईलवर Diksha app open केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला त्यावर इंटरफेस आलेला दिसतो. मग आपल्याला प्रथमतः काय करायचे आहे तर आपल्याला इथे प्रोफाईलवर क्लिक करायचे आहे. प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा आपल्यासमोर इंटरफेस आलेला दिसेल. तर इथे खाली हे पहा, जरी आपण अगोदर नोंदणी केलेली असेल आणि आपल्याला आपला मोबाईल नंबर किंवा आपला मेल जर चेंज करायचा असेल, जीमेल चेंज करायचा असेल तर इथे एडिट ऑप्शनवर जाऊन आपण ते चेक करू शकतो, चेंज करू शकतो. आणि त्यानंतर खाली आपल्या समजा आपल्याला आपला क्लास किंवा आपल्या शाळेचा UDISE number change करायचा असेल तर मीडियम चेंज करायचा असेल तर हे सर्वही आपण इथे चेंज करू शकतो. त्यानंतर इथे खालीसुद्धा आपले इथे खाली अपडेट ऑप्शन आहे, त्या अपडेट ऑप्शनवर जर आपण क्लिक केले तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला I am teacher with Maharashtra, आपले नाव, राज्याचे नाव, जिल्ह्याचे नाव, आपला मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस आणि आपल्या शाळेचं नाव, शाळेचा आपला UDISE code आणि आपल्या सरलचा जो कोड आपण खाली टाकलेला होता स्टेट ID ते आपल्याला इथे खाली दिसतं. मग त्यामध्ये आपल्याला जर चेंज करायचं असेल तर आपण ते चेंज करून घेऊ शकतो आणि नसेल चेंज करायचा तर त्यावर खाली अपडेट आहे, त्यावर अपडेटवर आपण क्लिक करणार आहोत. त्यावर क्लिक केल्यानंतर अपडेटेड सक्सेसफुली असं आपल्याला खाली स्क्रीनवर दिसतं. मग ते झाल्यानंतर मग इथे काय करणार आहोत आपण, इथे कोर्सवर क्लिक करायचं आहे. कोर्सवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस आपल्याला दिसतो. मग तिथे आपल्याला इथे पहा सर्च बार आहे, त्या सर्च बारवर आपल्याला आपण महाराष्ट्राचे आपल्याला ट्रेनिंग घ्यायचं आहे. त्यासाठी मग आपण MH आणि तिथे खाली महाराष्ट्राचं फक्त MH टाकलं तरी चालेल. नंतर खाली स्क्रोल बार, त्याच्यानंतर M cap टाकायचं आहे. तिथे M म्हणजे आपल्याला आपण जे मॉड्यूल आहे याच्यामध्ये जे मॉड्यूल उपलब्ध आहे त्या मॉड्यूलचं पहिलं कॅप लेटर टाकायचं आहे. M म्हणजे मॉड्यूल आणि आपण पहिलं मॉड्यूल आपल्याला आपण पहिलं मॉड्यूल सुरुवातीला पाहणार आहोत म्हणून आपण तिथे M1 असं टाकणार आहोत आणि नंतर इथे खाली सर्च करणार आहोत. आता ते सर्च केल्यानंतर पहा अशा प्रकारे इंटरफेस आपल्याला दिसेल. तर सध्या तुम्हाला माहितीच आहे की सध्या फक्त इंग्रजी आणि हिंदी माध्यमामधून हा कोर्स आपल्याला करता येणार आहे. त्यासाठी इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या शिक्षकांना यामध्ये हिंदी किंवा इंग्रजी या भाषेतून आपल्याला हे ट्रेनिंग सध्या उपलब्ध झालेलं आहे. मराठी माध्यमाच्या शिक्षकांसाठी लवकरच इथे दीक्षा ॲपवर ते मॉड्यूल उपलब्ध होणार आहेत. परंतु जरी आपल्याला हिंदी किंवा इंग्रजी भाषेमधून जर हे प्रशिक्षण घ्यायचं असेल निष्ठाचं तर आपण नक्की घेऊ शकता आणि यामध्ये जॉईन होऊ शकता. आता इथे पहा 1 नंबरला कक्षा, इथे क्लासरूम म्हणजे इथं हिंदी आणि खाली इंग्रजी माध्यमासाठी ट्रेनिंग आहे. त्यासाठी आपण हिंदीवर क्लिक करूया. त्यावर क्लिक केल्यानंतर पहा अशा प्रकारे आपल्यासमोर इंटरफेस आलेला दिसेल. आणि एक लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला माहितीच आहे की आपण सर्वांनी मागच्या वर्षी म्हणजे सन 2019-20मध्ये निष्ठाचं प्रशिक्षण आपण घेतलेलं आहे. तरी देखील सर्वांना म्हणजे इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिकणाऱ्या सर्व माध्यमाच्या इंग्रजी, उर्दू, मराठी माध्यमाच्या शिक्षकांना, मुख्याध्यापकांना, केंद्रप्रमुखांना, पर्यवेक्षक यंत्रणेना सर्वांना हे ट्रेनिंग पूर्ण करावयाचे आहेत. आता पहा तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आता अशा प्रकारे इंटरफेस आलेला दिसेल. तर हे पहा, इथे पहिलं मॉड्यूलचं नाव आहे पाठ्यचर्या और समावेशी कक्षा, हे आपल्या पहिल्या मॉड्यूलचं नाव आहे. आता इथे जर आपण खाली जर पाहिलं तर इथे कोर्स डिटेल आहे. मग आपल्या तिथे कोर्सचं नाव दिलेलं आहे, आपलं मीडियम दिलेलं आहे आणि इथे खाली जर आपण आणखीन क्लिक केलं तर खाली ते ट्रेनिंग कशा संबंधी आहे त्या ट्रेनिंगच्या विषयी माहिती आहे. त्यानंतर आपण आता पहा हे मॉड्यूल आपल्याला आता जर आपण पाहिलं तर यामध्ये आपल्याला सुधारित असे 18 मॉड्यूल आहे. ह्या निष्ठा प्रशिक्षणामध्ये आपल्याला एकूण 18 मॉड्यूलचं प्रशिक्षण घ्यायचं आहे आणि त्या 18 मॉड्यूलपैकी मग पहिल्या 3 मॉड्यूलचं प्रशिक्षण हे आपल्याला पहिल्या 15 दिवसामध्ये घ्यायचं आहे. म्हणजे 15 दिवसामध्ये आपल्याला 3 मॉड्यूल पूर्ण करायचे आहे. मग समजा आपण एक मॉड्यूल 5 दिवसामध्ये जर आपण पूर्ण करू शकतो किंवा आपण तुमच्या सोयीने किंवा कधीही 15 दिवसामध्ये आपण ते मॉड्यूल पूर्ण करणार. 3 मॉड्यूल आपल्याला पूर्ण करावायचे आहे. म्हणजे 15 दिवसाला 3 मॉड्यूल असे टोटल सगळे मॉड्यूल आहेत 18, म्हणजे एकूण ते कोर्सेस आपले होतात 6 कोर्सेस आपल्याला पूर्ण करावायचे आहे. म्हणजे एका कोर्समध्ये 3 मॉड्यूल असणार आहे आणि ते 3 मॉड्यूल पूर्ण केल्यानंतर आपल्याला एक कंप्लीशन सर्टिफिकेट पण मिळणार आहे. आणि ते मॉड्यूल पूर्ण करण्यासाठी पहा आपल्याला इथे मुदत पण दिलेली आहे. आपल्याला ते तिन्ही पण मॉड्यूल 12/12/2020 या तारखेपर्यंत आपल्याला ते तीनही मॉड्यूल पूर्ण करावायचे आहे. आणि या तारखेपर्यंत जर आपण ते तिन्ही मॉड्यूल जर पूर्ण केले नाही तर ते आपल्याला या प्लॅटफॉर्मवर परत ते मॉड्यूल दिसणार नाही. नंतर पुढील मॉड्यूल यावर आपल्याला दिसतील. त्यामुळे शेवटची मुदत आहे 12/12/2020 पर्यंत आपल्याला ते तीनही मॉड्यूल पूर्ण करावे लागतील. आता मॉड्यूल आपण पूर्ण केले की नाही तर ते पण आपल्याला इथे आपण किती आपला मॉड्यूल पूर्ण झाले किंवा आपण कोणते कोणते कोर्स कसे हे केले, तर इथे पहा, इथे your progress म्हणजे तुमची प्रगती, इथे तुम्हाला तुम्ही किती मॉड्यूलचा अभ्यास केलेला आहे किंवा किती किती ट्रेनिंग घेतलेलं आहे ते तुम्हाला इथे दिसणार आहे. सध्या आता इथे मी ओपन केलेले होते, मी पाहिलेलं होतं म्हणून माझं इथे 5% दिसते. तर आपल्याला इथे आपल्याला किती मॉड्यूल आपण पाहिले ते आपल्याला इथे पण कळणार आहे. म्हणजे हे 5 इथे पूर्ण ही ग्रीन लाईन इथपर्यंत शेवटपर्यंत म्हणजे ते 100% पूर्ण होईपर्यंत ती आपल्याला ते ट्रेनिंग घ्यावयाचे आहे. आता इथे आपण कोर्स मॉड्यूल्स यावर क्लिक केल्यानंतर पहा इथं मॉड्यूल विवरण, परिचय, पाठ्यचर्या, समावेशी कक्षा, सारांश, पोर्टफोलिओ, गतिविधी, अतिरिक्त संसाधन आणि प्रश्न उत्तरे. म्हणजे आपल्याला त्या मॉड्यूलमध्ये प्रत्येक मॉड्यूल झाल्यानंतर खाली प्रश्न उत्तर आहे, आपल्याला ते प्रश्न उत्तर पण सोडवायचे आहेत. आणि 3 मॉड्यूल पूर्ण झाल्यानंतर आपली एक परीक्षा पण होणार आहे, चाचणी, ती पण आपल्याला द्यावयाची आहे आणि ती दिल्यानंतरच आपल्याला कंप्लीशन सर्टिफिकेट मिळणार आहे. आणि अशा प्रकारे 6 कोर्सेस पूर्ण केल्यानंतर म्हणजे आपल्याला 6 कंप्लीशन सर्टिफिकेट आपल्याकडे असणार आहेत. आणि 6 कंप्लीशन सर्टिफिकेटचे पूर्ण झाल्यानंतर म्हणजे 6 कोर्सेस आपले पूर्ण झाल्यानंतर आपल्याला शेवटची एक आपली अंतिम चाचणी होणार आहे आणि ती अंतिम चाचणी पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला आपल्या निष्ठा प्रशिक्षणाचे आपल्याला सर्टिफिकेट ऑनलाईन मिळणार आहे. त्या चाचणीमध्ये सुद्धा आपल्याला कमीत कमी 60% पुढेच मार्क्स पडणे अपेक्षित आहे. त्यासाठी आपल्याला हे काळजीपूर्वक हे ऑनलाईन प्रशिक्षण आपल्याला घ्यावे लागणार आहे. आणि या प्रशिक्षणामध्ये आपल्याला 18 मॉड्यूलचा अभ्यास करावायचा आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणि कोविड-19 याचाही या प्रशिक्षणामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. चला आपण एक मॉड्यूल ओपन करून पाहूया. मॉड्यूल विवरणवर क्लिक केल्यानंतर आता इथे your progress म्हणजे आता इथे पहिल्या त्या मॉड्यूल विवरणामध्ये उद्देश आहे आणि सामग्री की रूपरेषा म्हणजे आपल्या ट्रेनिंगचा काय उद्देश आहे ते इथे ते दाखवणार आहेत. आता तिथे क्लिक केल्यानंतर आपण इथे आता प्लेवर क्लिक करूया. प्लेवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस आपल्याला दिसेल आपल्या मोबाईलवर. अशा प्रकारे आपली मोबाईलची स्क्रीन दिसेल. ते डाउनलोड होत आहे आणि पहा पहिला आहे या मॉड्यूलचा, ह्या ट्रेनिंगचा उद्देश इथे आपल्याला दिलेला आहे. मग आपण एखादी आपण आपल्या डायरीमध्ये हे यातील जे महत्त्वाचे जे वाटतात आपल्याला आपण त्याची नोट करून ठेवू शकतो. अशा प्रकारे हे मॉड्यूल आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे आपण बॅक करणार आहोत.
पहा, ते पूर्ण तिथे क्लिक केल्यानंतर पुढच्या ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर पहा इथे आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस दिसतो. आपण पुढे नेक्स्टवर क्लिक करूया. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला सामग्री की रूपरेषा अशा प्रकारे त्यातला टॉपिक आहे तो आपल्याला दिसेल. त्यावर आपण क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला अशा प्रकारे आपली स्क्रीन, मोबाईलची स्क्रीन दिसेल, इंटरफेस दिसेल. सामग्री की रूपरेषा, त्याच्यामध्ये कोणकोणता आपल्याला अभ्यासासाठी घटक आहेत हे पहा. अशा प्रकारे इथे हे सर्व घटक त्यांनी दिलेले आहे. आपण आपल्या डायरीमध्ये ते नोट करून ठेवू शकतो. अशा प्रकारे असे हे मॉड्यूलचा अभ्यास आहे. आणि इथे प्रिव्हियसवर क्लिक केल्यानंतर आपण अगोदरचा टॉपिक पुन्हा एकदा पाहू शकतो आणि त्याच्यानंतर इथे नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आपण पुढचा टॉपिक कोणता असणार आहे ते आपल्याला आपल्या स्क्रीनवर लगेच तो टॉपिक आपल्याला पाहता येणार आहे. अशा प्रकारे हे आता you have finish this module आता आपल्या स्क्रीनवर अशा प्रकारे येत आहे. तर काय येत आहे, तर आपण त्या मॉड्यूलचं विवरण दोन्ही पण पाहिलेलं आहे, उद्देश पण पाहिलेला आहे आणि सामग्री रूपरेषा पण पाहिलेला आहे. म्हणून इथे आपल्याला दोनपैकी दोन्ही तुम्ही हे कंटेंट पूर्ण केलेले आहे असं आपल्याला आपल्या स्क्रीनवर दिसेल. आणि आपल्याला जर ते परत पाहायचं असेल तर स्टार्ट अगेनवर क्लिक करून आपण ते पाहू शकतो. आणि नंतर आपल्याला पुढचे मॉड्यूल जर पाहायचे असतील तर इथे ह्या ॲरोवर क्लिक करायचे आहे आणि परत आपण मग बॅक येऊ शकतो. नंतर खाली परिचय त्यावर पण आपण क्लिक केल्यानंतर पहा, आत्ता सांगितलं थोड्या वेळापूर्वी सांगितल्याप्रमाणेच ही सर्व कृती आपल्याला करावयाची आहे. अशा प्रकारे आता हे ओपन होईल सगळं हे. आणि अशा प्रकारे आपल्याला हे ट्रेनिंग इथे जॉईन करायचं आहे. इथे परत आपण बॅक करण्यासाठी इथे ह्या ॲरोवर क्लिक करणार आहोत. अशा प्रकारे इथे सर्वात शेवटी प्रश्न उत्तर आहे. अशा प्रकारे हा आपल्याला निष्ठा प्रशिक्षणाचा ऑनलाईन ट्रेनिंग आपल्याला जॉईन करायचे आहे, पूर्ण करावायचे आहे. आता पहा, इथे मघाशी आपण पाहिलं होतं थोड्या वेळापूर्वी, त्यावेळेस 5% होतं कंप्लीशन, आता आपलं 10% कंप्लीटेड झाले असं आपल्याला स्क्रीनवर दिसते. अशा प्रकारे आपल्याला निष्ठा प्रशिक्षणचं घ्यायचं आहे आणि ते आपण घेऊन आपल्याला अंतिम सर्टिफिकेट आपण नक्की मिळवूया. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि इयत्ता पहिली ते चौथीचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या PMG educational चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.